नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीला भगवान शंकराच्या आपण अनेक सेवा आणि उपाय हे करणार आहोत. त्यासोबतच आपल्याला भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची एक सेवा करायची आहे आणि ती सेवा म्हणजेच रुद्राभिषेक. तर ही सेवा आपल्याला उद्या करायची आहे. तर ही सेवा तुम्ही घरातल्या घरात कशा प्रकारे करू शकता तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर ही सेवा तुम्हाला मंदिरात जाऊन करता आली तर अवश्य मंदिरात जाऊनही करा आणि ज्यांना नाही जमलं तर तुम्ही घरच्या घरीही अगदी सोप्या पद्धतीनेही तुम्ही ही सेवा करू शकता. तर रुद्राभिषेक कधी करावा तर सकाळी एक दिवसभरामध्ये सकाळी किंवा दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. तर महाशिवरात्रीची पूजा ही चार प्रहरांमध्ये केली जाते, पण ज्यांना या चार प्रहरांमध्ये नाही जमलं तर त्यांनी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. तर रुद्राभिषेक ही सेवा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. आणि कोणतीही सेवा आपण जेव्हा श्रद्धेने आणि मनोभावे करतो तर नक्कीच त्याचा फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. तर रुद्राभिषेकासाठी आपल्याला प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातील शिवपिंड ही आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायची आहे आणि प्रथम शिवपिंडीवर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. तर कधीही शिवपिंडीवर आपण ज्यावेळेस अभिषेक करतो तर दूध हे कच्चं दूधच घ्यायचं. त्यानंतर चंदनाच्या पाण्यानेही अभिषेक करायचा आहे आणि परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवपिंड काढून घ्या आणि त्यानंतर आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये छोटंसं चौरंग ठेवून किंवा एखादी वाटी ठेवून त्यावर आपल्याला शिवपिंड ठेव ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती गळती ठेवायची आहे. तर रुद्राभिषेक रुद्राभिषेक करताना ताट हे मोठं घ्या. तर तुम्ही चमच्याचा वापर करूनही रुद्राभिषेक करू शकता आणि ज्यांच्याकडे गळती आहे त्यांनी गळतीचा वापर करूनही रुद्राभिषेक करा. पण शक्यतो सर्वांनी गळतीचा वापर करूनच रुद्राभिषेक करा, कारण आपण पठणही करत असतो आणि त्यामुळे आपल्याकडून चमचने जेव्हा आपण रुद्राभिषेक करतो तर चमचने पाणी हे इकडे तिकडे जाते आणि त्यामुळेच रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्ही गळती घ्या. त्यानंतर ज्यांच्याकडे रुद्रयंत्र असेल किंवा ज्यांना रुद्रयंत्राची स्थापना करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता. तर आपल्याला काय काय पठण करायचं आहे तर प्रथम शिवमहिमा स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चार प्रहरी या दिवशी पूजा करायची असते. तर या चार प्रहरीला पूजा केली तर अतिउत्तम असतं. तर ज्यांना या चार प्रहरामध्ये पूजा करायला जमेल तर त्यांनी अवश्य या चार प्रहरामध्ये पूजा करा आणि ज्यांना नाही जमणार तर त्यांनी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हाही तुम्ही केलं तरीही चालेल. तर पहिला प्रहर हा संध्याकाळी सात वाजून पंचवीस ते उद्या पहिला प्रहर, उद्या संध्याकाळी पहिला प्रहर हा संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे आणि दुसरा प्रहर हा नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ते मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर तिसरा प्रहर हा मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांनी ते पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर चौथा प्रहर हा तीन वाजून चौतीस मिनिटांनी ते सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत आहे. तर या प्रहरामध्ये, या चार प्रहरांमध्ये तुम्हाला जर रुद्राभिषेक करायला जमलं तर अवश्य या चार प्रहरांमध्येही करू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी प्रदोष काळातही केला तरीही चालेल, पण दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही केलं तरीही चालेल. तुम्हाला जर जमलं नाही या चार प्रहरांमध्ये पूजा करायला तर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्यासोबतच तुम्हाला रुद्राभिषेक करताना काय काय पठण करायचं आहे तर बघा, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर रुद्रपठण करा एक वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा पठण करा. त्यानंतर संजीवन मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. अमृत संजीवन मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टकम एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवमहिमा एक वेळा, रामरक्षा एक वेळा आणि एक ते नऊ रामरक्षा ह्या एक ते नऊ ओव्या आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर श्रीसुक्ताचे एक वेळा पठण करा. शिव अष्टोत्तरी मंत्र म्हणजे ज्यामध्ये शिव शिवशंकरांचे एकशे आठ नावं आहेत तर तेही तुम्ही पठण करायचे आहे. त्यानंतर एक बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करा. म्हणजे ज्यावेळी तुम्ही भगवान शिवशंकरांचे एकशे आठ नावं पठण कराल त्यावेळेस प्रत्येक नावाला एक बेलपत्र तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करू शकता. त्यानंतर जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते तुम्ही घरातील सर्वांना पिण्यासाठीही देऊ शकता. घरात कोणी आजारी माणसं असेल किंवा इतर काही व्याधीने त्रस्त असाल तर त्या माणसांना तुम्ही हे पाणी प्यायला देऊ शकता. त्यानंतर शिव पिंड काढून घ्या आणि त्यानंतर पिंडीला भस्म लावा आणि तीन बोटांनी त्या तीन बोटांनी आपल्याला शिवपिंडीला भस्म लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांचं आवडतं फळ आणि फुलंही अर्पण करायचं आहे. तर धोत्र्याचं फूल आणि फळ आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलपत्र पालथं करून अर्पण करा आणि एकशे आठ बेलपत्र मिळालं तर तेही तुम्ही अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही किंवा एकशे आठ एकशे आठ नावे घेऊनही तुम्ही हे बेलपत्र अर्पण करू शकता. तसेच माता पार्वतीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्या माता पार्वतीला शृंगाराचं साहित्य अर्पण करा. तसेच नैवेद्यही ठेवायचा आहे. जो नैवेद्य घरामध्ये बनवला असेल तोही ठेवू शकता किंवा गोडाचा काहीतरी नैवेद्य तुम्ही ठेवला तरीही चालेल. तर अभिषेक केलेलं पाणी काढून घ्या आणि त्यातच परत शिवपिंड ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला त्यातच ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरीही तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर अवश्य उद्याच्या दिवशी महाशिवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर तुम्ही रुद्राभिषेक करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.